Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नई जिंदगी सहारा नगर येथे प्रभाग क्रमांक 21 मध्ये नगरसेवक तस्लीम इरफान शेख यांच्या निधीतून रोडचे उद्घाटन. उपस्थित तौफिक पैलवान, आनंद चंदनशिवे, इरफान शेख व आदी उपस्थित होते.
रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलेले आहे. 7 लाख हे भांडवली निधी देण्यात आलेली आहे आणि हा रस्ता किती वर्षापासून बनलेला नव्हता. हा आमच्या तौफिकभाई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मिळून या रस्त्याचं उद्घाटन आज करण्यात आलेले आहे. या रस्त्याच्या उद्घाटनाला माननीय आनंददादा चंदनशिवे, माननीय तौफिकभाई शेख, माननीय वाहिदाबी शेख यांचे देखील आम्हाला सहकार्य लाभलेले आहे. धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 21 में सहारा भाग नंबर 1 में डॉक्टर रफ़ीक सैयद साहब घर से सानी किराना दुकान तक जो भांडोली निधि का हमारा जो रास्ता हो रहा है, वो जो रास्ता है मेरी छोटी बहन तस्लीम इरफान शेख इनके भांडोली निधि में से होने जा रहा है. और आज के उद्घाटन के समय में सभी हमारे आनंद चंद्र शिवे हो, वायदा आपा शेख, तस्लीम इरफान शेख, इरफान शेख, डॉक्टर सैयद साहब, सत्तार चाचा, मांगे साहब और आमिर भाई, फिजाउद्दीन पहलवान, कलवल चाचा, हमारे हाउस के पटेल साहब, फिरजादे, हमारे मुन्ना भाई, पप्पू और सभी इस सारा भाग के सभी जिम्मेदार लोग यहाँ पर जो मौजूद है.
कई महीनों से लोग की तकरार थी कि यहाँ पर रास्ता बनना बोलकर, तो अभी आपको मालूम है कि महानगर पालिका में सत्ता किसकी है, निधि वक्त पर मिलती नहीं मिलती, काम हो रहे नहीं हो रहे। आज 4.5 4.75 साल होने को है, तो माँ और दादा को मालूम है हालात कैसी है। हम सभी लोग जो मिलकर झगड़ा कर कर निधि लेते हैं, भांडवली हो, वार्ड वाइज हो, जोन ऑफिस में से हो, मेंटेनेंस में से हो, हमारा काम है जो लोग को हमने जबान दिया है, इंशाल्लाह वो हम काम पूरा करते हैं और पूरा करने की कोशिश करते हैं। और लोगों का यहाँ का जो सहारा रंदे, काजल नगर, साहिल नगर, नई जिंदगी एरिया, ब्रह्मनगर एरिया, जितने लोग हैं ये हमारे यहाँ के लोग सभी साहिब समझदार है, अच्छे लोग हैं। हम सब लोग को कोऑपरेट करते हैं। वो समझ सकते हैं कि काम देर से हुआ, दुरुस्त हुआ, तो किसी की शिकायत नहीं है। सब लोग खुश है, सब लोग राजी है ना भाई? हाँ, सब लोग खुश है, राजी है और इंशाल्लाह सबकी दुआ है ऐसे हमें हमेशा हमारे साथ रहे और इंशाल्लाह मरते दम तक समाज सेवा खिदमत का काम चाहे सोशल ग्रुप के माध्यम से हो, महापालिका के माध्यम से हो, जब तक हम हयात है और इंशाल्लाह हम जो हर एरिया में हम सामाजिक उपयोगी काम, लोग की मदद करना, खिदमत करना इंशाल्लाह हम करते रहेंगे। बस आपसे गुजारिश है, हमारे हक में दुआ कीजिए, साथ दीजिए। शुक्रिया, खुदा हाफिज़।
सर, लांबी किती आहे रोडची? लांबी किती आहे?
हाँ, लांबी कितना है इसका? क्षीरसागर।
लांबी और रुंदी?
हाँ, एक मिनट, कॉन्ट्रैक्टर को मालूम है। एक मिनट, ये रोड का लांबी रुंदी कितना है जरा?
एक और रुंदी 5 मीटर है।
और ये बजट जो है 7 लाख का है, भांडोली का है, तस्लीम इरफान शेख का है। लोग की मांगनी थी इसलिए काम हुआ और इंशाल्लाह जो भी अधूरे काम है हम सब मिलकर काम पूरा करने की कोशिश करेंगे इंशाल्लाह।
प्रभाग क्रमांक 21चे सोलापूर जिल्ह्याचे नेते तोफिक उर्फ पेलवान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तस्लीमा इरफान शेख, आमचे वैद्य आपा मंडाले, तसेच वहीदा शेख ताई, त्याचबरोबर तौफिक पहलवान यांच्या मार्गदर्शनाखाली जे कॉन्क्रीट रस्त्याचा कामाचा शुभारंभ आज सहारा नगरमधल्या एक भागमध्ये जे आमचे डॉक्टर साहेब आहेत, डॉक्टर साहेबांच्या घरापासून आणि सनिया किराणा दुकानपर्यंत 5 मीटर रुंदीचा आणि 118 लांबीचा हा असा रस्ता भांडवली कामाचा निधी 7 लाख रुपये खर्चून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून सोलापूर महापालिकेच्या सभागृहामध्ये तौफिक पहलवान हे नेहमीच आपल्या वेगळ्या पद्धतीनं ते सभागृहामध्ये भांडत असतात. त्याचबरोबर परवाच 3 दिवसापूर्वी एक विषय झाला 2 दिवसापूर्वी जे गुंठेवारी कायदा हद्दवाढ भागामध्ये आपला ही सुद्धा भाग हद्दवाढ भागामध्येच येतो आणि त्याला लागून असणारा नई जिंदगी असू दे किंवा शिवगंगा 1 2 3 4 त्या पलीकडचा आनंदनगर असू दे, असे विविध जी नगरं आहेत ती ह्या नगरामधले जे राहणारे, विमानतळाच्या आजूबाजूला राहणारे जितने बी जेवढे बी लोक आहेत ह्या लोकांचं एक निवेदन तौफिक पहलवान यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. त्या निवेदनाच्या नंतर आम्ही सभागृहामध्ये विषय आल्यानंतर 1150 रुपये म्हणजे रेट तर ठरवला होता, त्याला आम्ही 25% केला, म्हणजे जवळजवळ 300 325 रुपये करून 300च्या आतमध्ये करून एक या भागातल्या नागरिकांना जी गेल्या 29 वर्षापासून जी कोण एवढं चांगलं काम केलं नव्हतं, पेलवान या भागामधून निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांच्या पॅनलमधले सगळे नगरसेवक असतील, आपले इरफानभाई यांच्या मंडळी असतील, आमच्या वैदा आप्पा असतील, असे एक धडाडीनं या भागामध्ये काम करतात. आज या कामाच्या शुभारंभ प्रसंगी मला उपस्थित राहण्याची संधी या ठिकाणी मिळाली. मी खऱ्या अर्थानं या सर्व या भागातले जे सहारा नगर 1 2 3 4 मधले जेवढे बी नागरिक आहेत, जेवढे बी नई जिंदगी भागातले नागरिक असतील, तौफिक पहलवान यांची गरज या शहराला आहे आणि असले नगरसेवक शहरामध्ये निवडून येणं कारण का काळाची गरज आहे. कारण समाजाचं एक नेतृत्व करत असताना, समाजाचं एक कामं करत असताना जी धडाडी त्यांची आहे, जे म्हणजे अंगावर घेऊन काम करण्याची जी पद्धत आहे तौफिक पहलवानची, जी पद्धत अख्ख्या सोलापूर शहरातल्या जिल्ह्यातल्या मुस्लिम बांधवांना एक ताकद देण्याची जी या ठिकाणी पद्धत आहे त्यांची, खरंच या ठिकाणी त्यांचं कौतुक तेवढं करील तेवढं कमी आहे. त्यामुळं जे काय कामं या भागामध्ये सुरू आहेत त्या कामासाठी एक सोलापूर महापालिकेचा मी एक नगरसेवक म्हणून माझं काय सहकार्य लागत असेल तर मी नेहमी पहलवान यांच्या सोबत राहून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण मिळून करू, अशाच पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. मला बोलून जो पेलवानने या ठिकाणी माझा मान सन्मान केला, इथल्या नगरसेवकांनी नागरिकांनी केल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
आज यहाँ पे प्रभाग क्रमांक 21 में रोड का उद्घाटन हुआ है. इस कार्यक्रम के मौके पर प्रमुख पाहुणे अभ्यासू नगर सेवक आनंद चंदनशिवे दादा और इस भाग के नगर सेवक हमारे बड़े भाई तौफीक भाई शेख, हमारी बहन तस्लीम शेख और वहीदा आपा, इनके तौफीक भाई पहलवान इनके मार्गदर्शन पे यहाँ पे रोड का उद्घाटन हुआ है. यहाँ पे आए हुए मेहमान जो भी आए उनका मैं दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.